आज खूप दिवसांनी आपला मित्र शशी भेटल्यामुळे मनोहरला खूप खूप आनंद झाला. दोघांनी अगदी रस्त्यावरच गळाभेट घेतली. राघव आपल्या बाबाकडे बघतच राहिला. कारण बाबांच्या पापण्यांच्या कडा ओलावल्या होत्या. या बाबांच्या मित्राला त्याने कधी बघितले नव्हते. इतक्यात समोरून एक व्हॅन आली. राघवने समयसूचकता राखून दोघांनाही रस्त्याच्या बाजूला ओढले. सॉरी बाळ, दोघांच्याही तोंडून एकच वाक्य निघाले. अरे पण मनोहर, तू इतका रोड कसा रे झालास? सहा वर्षांपूर्वी तर आपण एका लग्नात सहकुटुंब भेटलो होतो ना? काय रे राघव, काय झाले काय तुझ्या बाबाला? राघवची नजर एकदम खाली गेली. काहीतरी अघटित घडल्याचे शशीच्या लक्षात आले. बरं जाऊ दे. तू इकडे कसा काय? मुंबईवरून केव्हा व कशासाठी आलास? अरे हो हो सांगतो सगळे, जरा दम घे. कुठेतरी बसूया का? अरे कुठेतरी कशाला, जवळच माझे घर आहे, चल. अरे वा मस्त, चल मग. अवघ्या पंधरा मिनिटातच शशीचे घर आले. घर कसले, छोटासा सुंदर बंगलाच होता तो. आत प्रवेश करताच सविता, ए सविता, कोण आले बघ तरी. अगं बाई, भाऊजी का? या या. आणि ताई नाही आल्यात? ताईचे नाव घेताच दोघांच्याही नजरा खाली गेल्यात. नक्कीच काहीतरी अघटित घडलंय हे शशीने ताडले. दोघा मित्रांनी मस्त गप्पा मारल्या. राघव जॉईन व्हायला आला हे कळलं. शशीच्या घराजवळील लॉजमध्ये ते लोक उतरले होते. शशीने राहण्याचा खूप आग्रह केला, पण पुन्हा केव्हातरी असे म्हणून त्या दोघांनी निरोप घेतला. ते गेल्यावर मात्र शशीच्या मनात सारखे वाईट विचार घोळत होते. का असा झाला असावा आपला मित्र, या विचाराने त्याला चैन पडत नव्हती. काही दिवस शशीला खूप त्रास झाला, पण मुलाला विचारण्याची हिंमत होईना. शशीच्या ओळखीने बाजूच्या कॉलनीत राघवला फ्लॅट मिळाला. तो अधूनमधून शशी काकांकडे येऊ लागला. दिवस जात होते. राघव आणि आता रेवा, शशी काकाची मुलगी, ही देखील त्याच्याशी गप्पा मारत असे. आज पुन्हा शशीला आपल्या मित्राची आठवण झाली. एवढा स्मार्ट आपला मित्र असा कसा झाला? काहीतरी नक्कीच घडले असे सारखे त्याचे मन त्याला सांगू लागले. राघवने बाबांना तुम्ही माझ्यासोबत राहा असे खूप समजावले, पण बाबा ऐकण्यास तयार नव्हते. शेवटी रात्रीच्या गाडीने ते निघून गेले. राघवला आपल्या बाबांची फारच काळजी वाटत होती, कारण बाबांना त्याने फार जवळून अनुभवले होते. दिवस जात होते. एक करमणूक म्हणून राघव शशी काकाकडे जात होता. गप्पामध्ये वेळ निघून जाई, कारण काका व राघव दोघे पण गप्पा मारण्यात पटाईत होते. आता रेवा पण भाग घेऊ लागली. तिला आता राघव आवडायला लागला होता. पण राघवचे मात्र तसे काही नव्हते. तो आपला वेळ जावा शिवाय नवीन शहर म्हणून येत असे. शशीला मात्र मधूनच आपल्या मित्राबद्दल विचारण्याची हुकी येई, कारण मित्रच तो आणि फार छान व्यक्तिमत्व आणि नेचरही. एक दिवस कोणी घरी नसताना राघव आला. शशीने आज त्याला मित्राबद्दल विचारायचे ठरवले. काय कसं वगैरे गप्पा झाल्यावर शशीने चहा केला. अहो काका, मी करतो की, असू दे रे, चहा बघ असा फक्कड झालाय, असे म्हणून तो मोठ्याने हसला व एकदम शांत झाला. काय झाले काका? अरे आठवण कोणाची? अरे तुझ्या बापाची. खूप मजा केली रे आम्ही कॉलेजमध्ये.
बरं एक विचारू का राघव? हो, का नाही? विचार की. अरे मला सांग, माझा एवढा चांगला मित्र अशा कश असा कशाने झाला रे? हडकुळा, डोक्यावर केस नाही, पूर्ण वाकला, जसा की म्हातारा झाला. अरे तो नि मी बरोबरचे. Any problem? तसे म्हणले तर चालेल काका. असे म्हणून राघव सांगू लागला. काका, अहो हे सगळे आईमुळे झाले. का? आई चांगली वागत नाही का? काका, अहो ती आता या जगात नाही. काय? असे म्हणून तशी शशी ताडकन उठून बसला. कारण माधुरी त्याच्या परिचयाची होती. त्याला एकदम शॉक बसला. राघव पुढे सांगू लागला, आई बाबांशी आजीवरून खूप कटकट करायची. मला सासू नको सारखे हेच म्हणायची. पण तिला तरी कोण होते, कुठे जाणार बिचारी. पण आईच आपलं रोज तेच. शेवटी बाबांनी आजीला वृद्धाश्रमात टाकले. नव्याचे नऊ दिवस. आई पुन्हा रोज कटकट करू लागली. कारण काय तर तुम्ही तिला भेटायला नका जाऊ. हे कसं शक्य होतं काका? शेवटी या कटकटीमुळे आईने एक दिवस अंगावर रॉकेल टाकून जाळून घेतले. अरे देवा! शशीला एकदम कसेसे झाले. आर you okay काका? अरे हो, जरा धक्का बसला. राघव पुढे सांगू लागला, मरताना आईने बयान दिले नि बाबा जेलमध्ये गेले. त्यांची नोकरी पण गेली. त्यांना पाच वर्ष सजा झाली. एरियात बदनामी आणि मग सगळे विस्कळीत झाले. चला येतो काका. कारण बाहेर कोणीतरी आले होते आणि वातावरण पण सुन्न झाले होते. कारण मनोहर हा शशीचा खूप जवळचा मित्र होता. अडचणीच्या वेळीही तो कामी आला होता. मनोहरपेक्षा शशीला नोकरी उशिरा लागली होती. रात्री शशीला झोप येईना. बायको म्हणाली, काय हो, काय झाले? अस्वस्थ का असे? काही नाही गं, जरा झोप येत नाही. हं. इकडे राघवही बाबांच्या विचाराने अस्वस्थ होता. नेहमीप्रमाणे राघव शशी काकांकडे जातच असे. पण काका आता बदललेले असे त्याला वाटू लागले. नेहमी खळखळ हसणारे काका केवळ हो नाही असे उत्तर देऊ लागले. आणि हो, रेवालाही ते फारसे बोलू देत नसत. तो आला की त्याला काहीतरी कारण सांगून आत पाठवीत असत. राघवला हा बदल जाणवला. इकडे एक दिवस रेवाची आई शशीला म्हणाली, का हो, राघव तुम्हाला कसा वाटला? कशा संदर्भात? रेवासाठी? हो, माझा विचार होता, पण मी तो बदललाय. का पण? असे म्हणून शशीने बायकोला सगळे सांगितले आणि म्हणाला, कशावरून? मनोहरने जाळले नसेल वहिनीला. अगं बाई, मग त्याला सजा का व्हावी? शिवाय आता त्यांच्या घरात कोणी बाई माणूस पण नाही. लग्नानंतर अर्थात मनोहर यांच्याच जवळ राहणार. त्यापेक्षा नकोच हात दाखवून अवलक्षण करणे. तेही बरोबर. इकडे रेवा मात्र बेचैन होती. आजकाल तिला राघवशी बोलायला मिळेना. काकांच्या वर्तनातील बदल पाहून राघवने पण जाणे कमी केले. आपल्या बाबांबद्दल काकांचा वाईट ग्रह झाला हे त्याने ताणले. पण आपले बाबा तसे नाहीत हे त्याला माहीत होते. आईची सर्व कृती नि बोलणे त्याने डोळ्याने पाहिले होते. असे म्हणतात, मरताना व्यक्ती चांगले बोलते. पण आई दवाखान्यात काय बोलली हे त्याने ऐकले होते. मी तर आता मरणारच, पण तुम्हालाही मी सुखाने जगू देणार नाही. हे वाक्य सतत त्याच्या कानी घुमे. नि आईने केले पण तसेच. मरताना तिने पोलिसांना बयान दिले की माझ्या नवऱ्याने मला जाळले. मग काय, सगळे संपले होते.
बऱ्याच दिवसांनी राघव आज काकांकडे गेला. हातात पेढ्याचा डब्बा घेऊन. काकांनी विचारले लगेच विचारले, का रे राघव, कशाचे पेढे? लग्न बिग्न ठरले की काय? वाक्य ऐकताच रेवाला जरा घाबरायला झाले. ती एकदम किचनमधून बाहेर आली. नाही नाही काका, मला पाच वर्षाकरता कंपनीने यू एसला पाठवण्याचा निर्णय घेतलाय. अच्छा अच्छा, अभिनंदन बाळा. त्यांनी एकदम राघवला मिठी मारली आणि सुटकेचा श्वास घेतला. रेवाचा मात्र चेहरा पडला. शशीच्या नजरेतून हे मात्र सुटले नाही. इकडे लगेच राघवने एक प्लॅन बनवला. घरी जाताच त्याने रेवाला मेसेज केला व भेटायला बोलवले. रेवाला तो एक चांगला संकेत वाटला. रेवा मैत्रिणीकडे जाते म्हणून बाहेर पडली व राघवला भेटण्यास गेली. राघवने पुन्हा तिला बाबांची कहाणी ऐकवली व काकांचा कसा बाबांबद्दल गैरसमज झालं ते तिला सांगितले. तिलाही ते पटले, कारण बाबांबद्दल बदल तिलाही जाणवला होता. राघव राघव करणारे बाबा आता त्याचा विषय पण काढत नसत. तर रेवा, मी तुला या ठिकाणी यासाठी बोलवले की मला एक मित्र म्हणून तुझ्याकडून एक वचन हवे आहे. कसले वचन राघव? रेवाच्या मनात वेगळाच विचार चमकला. ती एकदम शहारली, कारण तिचे हात राघवच्या हातात होते. मला असे वचन दे रेवा की तू जशी शशीकाकांच्या मनातला माझ्या बाबांबद्दलचा गैरसमज दूर करशील. काही करावे लागले तरी चालेल. पण रेवा काहीच बोलली नाही. तिला राघवचे पटले होते, पण तिला राघव वाटले राघवने आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी तिला बोलवले. पण तिचा पूर्ण मूड ऑफ झाला. करशील ना रेवा एवढे? असे म्हणून त्याने तिच्याकडे पाहिले. तिची नजर भावनाशून्य होती. लगेच ती भानावर आली आणि हो राघव, मी प्रयत्न करेल असे म्हणून बेस्ट लक म्हणून ती लगेच जायला निघाली. तिला बाय करून राघव आत आला. तो गेल्यावर मात्र रेवाचे डोळे पाणावले. ती झरकन गाडी घेऊन घरी आली. घरी येताच बाबा दारातच उभे. का गं आलीस पण अन डोळे का असे? अहो बाबा, येताना चांगला किडा गेला डोळ्यात म्हणून लाल झाले. अगं पण दोन्ही डोळे? नाही बाबा, एकाच डोळ्यात. ठीक आहे, चल पाण्याचे फवारे मारून पाहू. आईकडून मारून घेते आज. तिला कळले की आपली लेक एकतर्फी आहे. ती झोपली पण तिला झोप येईना. संध्याकाळी राघव मुंबईला निघून गेला, कारण आठ दिवसात त्याला रुजू व्हायचे होते. बाबा तर सोबत यायचा प्रश्नच नव्हता. मी मरेल तर याच घरात असा त्यांचा अट्टहास होता. दिवस जात होते. इकडे रेवाची बेचैनी वाढतच होती. आजकाल आईला पण हे जाणवत होतं, पण तिने दुर्लक्ष केलं. राघव गेला तरी शशीने मात्र काही फोन वगैरे केले नाही. तो अमेरिकेला जाण्याचा दिवस उगवला. त्या दिवशी मात्र राघवने काका, बाबाकडे लक्ष असू द्या असे म्हणून फोन ठेवला. रेवा हॉलमध्येच होती. कोणाचा फोन बाबा? अगं राघवचा. तो आज निघतोय ना? विषय तिथेच संपला. आपल्या बाबाजवळ विषय कसा काढावा हे रेवाला समजेना. राघवने तर वचन घेतले होते आणि एक मित्र या नात्याने तेच ते कर्तव्य पण होते. रेवाने मग हिंमत करून एक दिवस विषय काढलाच. बाबा, तुम्हाला राघव त्याच्याबद्दल काही बोल बोलला का हो?
तुला कसे माहीत? शशीने आश्चर्य व्यक्त केले. अहो बाबा, तो जाण्यापूर्वी मजजवळ बोलला म्हणे तुझ्या बाबांचा काहीतरी गैरसमज झाला तेव्हा शक्य असेल तर तो दूर कर. कमाल आहे आजकालच्या मुलांची. असे म्हणून त्याची आई जेव्हा गेली तेव्हा राघव पण तिथेच होता. आणि आई बोलली ते वाक्य रेवाने बाबांना जसेच्या तसे सांगितले. म्हणे राघवसमोर त्याची आई म्हणे मी तर मरणारच पण तुम्हाला मात्र मी सुखाने जगू देणार नाही आणि आईने मला यांनी रॉकेल टाकून जाळले असे पोलिसांना बयान दिले. अरे देवा, एवढे नाही सांगितले राघवने, पण माधुरी थोडी होती संतापाची. माधुरी कोण बाबा? अगं राघवची आई. मी तिची मनोहर एकाच कॉलेजमध्ये होतो. बरं बरं असू दे. वेळ खूप झाले, आता आपण इथेच थांबू. असे म्हणून सगळे जेवायला उठले. इकडे परत रात्री शशीचे विचारचक्र फिरू लागले. त्याला थोडे अस्वस्थही वाटू लागले. त्याने मुंबईला जाण्याचे ठरवले. आपल्या विचार मनात विचार आल्या मित्राबद्दल वाईट विचार आल्याचा त्याला पश्चाताप झाला. घराचा पत्ता वगैरे त्याने आधीच काढला होता. आपल्या मित्राला जाऊन सरप्राईज द्यायचे त्याने ठरवले. दुसऱ्या दिवशी शशीने रेवा व बायकोसहित मुंबई गाठली. डोअरबेलचे बटण दाबताच मनोहरने दार उघडले व आपल्या मित्राला पाहून त्याचे डोळे पाणावले. घरात प्रवेश करताच शशी थक्क झाला. टापटीपच्या बाबतीत अव्वल असलेल्या आपल्या मित्राचे घर पाहून त्याचे पण डोळे भरून आले. डोळे पुसत मनोहर म्हणाला, आज सात आठ वर्षांनंतर कोणी आपल्या घरी आलेले पाहून मला बरे वाटले. बोलण्या बोलण्यात असे आढळून आले की त्या घटनेपासून लोकांनी त्याच्याशी संबंध तोडले आहे. मित्रा, राघवची शपथ घेऊन सांगतो, मी माधुरीला जाळले नाही. पण जेलमध्ये गेल्यामुळे सर्वांना खरे वाटणे साहजिक होते. जाऊ दे रे, मी म्हणले का? रात गई बात गई. वहिनी व मुलीने घरभर भरभर घर आवरले आणि नंतर आणलेल्या डब्यात ते चौघेही जेवले. परतीचे तिकीट त्यांनी काढलेच होते. नाही नाही म्हणत असता त्यांनी जबरदस्तीने मनोहरला त्यांनी सोबत घेतले. आधी आल्यावर मनोहरला त्याने एका चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंट दिली व तपासणी केली. तपासणीअंती असे निदान निघाले की मनोहरला काही एक झाले नसून केवळ मानसिक प्रेशर पायी प्रकृती खालावत आहे. शशीच्या डोक्यावरचे ओझे खूप कमी झाल्यासारखे वाटत होते. आपल्या एका गैरसमजुतीमुळे एक चांगला मित्र आपण गमावला असता. त्याने परमेश्वराचे आभार मानले. आज रात्री पूर्वीप्रमाणे दोघे मित्र दिलखुलास गप्पा मारत होते. औषधपाणी, घरचे खाणेपिणे यामुळे मनोहरमध्ये खूप बदल दिसून येत होता. एक दोन महिने होताच मनोहरने जाण्याचे नाव काढले. अरे, असा किती दिवस मी तुझ्याकडे राहू? वहिनी काय म्हणतील? काही नाही रे, असे म्हणून शशीने वेळ मारून नेली. आता त्यांच्या डोक्यात वेगळाच प्लॅन होता. राघव एक महिन्याच्या सुट्टीत येत असल्याचे कळले. दोघांना मान्य असल्यास राघव व रेवाचे शुभमंगल लावण्याचे त्या तिघांच्या मनात होते. राघव, तू आधी शशीकाकाकडे ये, मग आपण मुंबईला जाऊ. हो बाबा, असे बोलणे बाप लेकाचे झाले होते. ठरल्याप्रमाणे राघव शशीकाकांकडे येऊन पोचला. बाबा, काका स्वागतासाठी उभे होतेच. काकूनी रेवा पण आल्या आल्या आपल्या बाबाकडे पाहून राघवला धक्काच बसला.
Up to date dress. चेहरा प्रसन्न. त्याचे डोळे भरून आले. त्याने बाबांना आलिंगन दिले. रेवाने दिलेले वचन निभावले तर त्याने तिच्याकडे पाहून नजरेनेच आभार मानले. रेवा परत शहारली. रात्री मस्त जेवणाचा बेत, गप्पागोष्टी सगळे कसे रंगात आले होते. मग काय राघव, काही मुलगी बिलगी मिळाली का तिकडे? केव्हा उडवणार बार? बाबा पण एकटेच असतात. काही प्लॅन केला का नाही भविष्याचा? नाही काका, अजून नाही. कसली घाई नाही बघू. विषय तिथेच थांबला. दुसऱ्या दिवशी राघव बाबांना म्हणाला, बाबा निघूया का आपण मुंबईला? अरे जवळपास दीड महिना झाला तुझे बाबा इथेच आहेत. घर कसे झाले असेल? काय बाबा तुम्ही काही बोलले नाही फोनवर? अरे हा शशा ऐकतो कुठे? तरीच तुमच्या तब्येतीत असा फरक पडलाय. हो रे, खूप खूप केले या कुटुंबाने माझ्यासाठी. अगदी शतशः ऋणी आहे मी यांचा पोरे. हं भाऊजी. लगेच काकू आतून म्हणाल्या. आज चतुर्थी होती. टेकडीवर एक गणपतीचे मंदिर होते. शशी म्हणाला, रेवा आज तू एक काम कर, तू राघवला आपले गणपती मंदिर दाखवून आण. उद्या हे लोक जातो म्हणतात ना. ठीक आहे बाबा. सकाळीच दोघे मंदिरात गेले. दर्शन घेतले. राघव म्हणाला, रेवा खूप खूप आभार तुझे. तुमच्यामुळे आज माझे बाबा मला परत मिळाले. अगदी वचन पाळले तू. दोघे मित्रांना एक आणले नि काकांचा गैरसमज दूर केलास. अरे हे काय हे? पोरे ना आल्यापासून बघते आहे नुसते आभार आभार. काही गिफ्ट वगैरे देशील की नाही? अरेच्चा, ते तर माझ्या डोक्यातच आले नाही. माग काय ते. देशील नक्की? अगं हो हो, माग तर खरी. तू माझा होशील का? त्याला खूप आश्चर्य वाटले. त्याच्या डोळ्यात एकदम चमक आली. त्याने रेवाकडे पाहिले. गोरा रंग, मोठे डोळे, उंच सडपातळ, वा कोण नाही म्हणणार हिला. अगं पण तुझे बाबा? त्यांच्याशी माझे बोलणे झाले आहे. तू आला तेव्हापासूनच तू मला आवडला. पण नंतर कळले माझे प्रेम एकतर्फी आहे. कारण मी तुला आजमावून पाहिले. अगं हो बरोबर तुझे. मी बाबांच्या काळजीत इतका गुरफटलो होतो की तुझ्या प्रेमाकडे माझे लक्षच गेले नाही. सॉरी. चल चालेल. सुबह का भुला शाम को घर आता है तो उसे भूल नहीं कहते. असे म्हणून दोघेही जोरात हसू लागले. घरी येताच दोघांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून प्लॅन सक्सेस झाल्याचे शशीला वाटले. त्याने रेवाच्या हातात हात घेऊन म्हटले, thank you. कशाबद्दल? बाबांचा गैरसमज दूर केल्याबद्दल. सगळ्यांनी एकसाथ टाळ्या वाजवल्या. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू.